नमस्कार मंडळी, आज आपण पालकची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. दिसायला हिरवागार असणारा आणि बाराही महिने आपल्याला सहजरित्या मिळणारा म्हणजे पालक. पालक बऱ्याच जणांना आवडत नाही, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे. लहान मुलं शक्यतो पालक म्हटलं की खात नाहीत, त्याच्या थोड्याशा तुरट चवीमुळे पालक त्यांना आवडत नाही, परंतु पौष्टिक असल्यामुळे आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. आता मी तुम्हाला आज दाखवणार आहे की पालकची सुकी भाजी कशी बनवायची. मी माझी जी पद्धत आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बनवण्याची पद्धत सोपी आहे, झटपट होणारी अशी ही पालकची सुकी भाजी आहे. चव मात्र जबरदस्त आहे. तुम्ही पालकची भाजी कशी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण प्रत्येकाच्या बनवण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. तुम्ही जर असा पालक कधी बनवला नसेल तर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. काय होतं, उन्हाळ्याचे दिवस असले की भाज्या कमी मिळतात आणि पालक कसं आहे, प्रत्येक वेळेला जर तुम्ही बाहेर मार्केटमध्ये जरी गेला तर तुम्हाला पालक हा हमखास मिळतो आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. सकाळी डब्यासाठी जरी बनवली तर पटकन दोन ते तीन मिनिटांमध्ये ही भाजी होते आणि बनवायला वेळ लागत नाही. कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी ही पालकची सुकी भाजी. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला कसं पालेभाज्या ज्यांना आवडतात त्यांना ताटामध्ये कोणतीही पालेभाजी असावी असं प्रत्येकाला वाटत असतं, ज्यांना भाज्या आवडतात त्यांना. आता पालेभाज्या भेटतीलच उन्हाळ्यात असं नाही, तर त्यांनी पालकची भाजी अशी एकदा नक्की बनवून पहा. ताटात जर ही भाजी असेल तर मुलांच्या लक्षातही येत नाही की आपण पालक अशा पद्धतीने जर बनवून दिला तर मुलांना ते समजतही नाही की भाजी कशाची आहे आणि त्यात चव अशी लागते की मुलं ती डब्यात जरी दिली तर मुलं डब्बा संपवूनच घरी येतील. चला तर मग पालक कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी पालकची एक जुडी घ्यायची आहे, स्वच्छ नीट करून घ्यायची, दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आणि नंतर पालक जो आहे तो बारीक कट करून घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. आपल्याला फोडणीमध्ये लसूण वापरणार आहे, तुम्ही कांदा लसूण दोन्ही वापरू शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. लसणाच्या फोडणीतला हा पालक चवीला छान लागतो आणि हिरवी मिरची यामध्ये मी वापरते. मग तुम्ही हिरवी मिरची तुम्ही तिखट कसं किती प्रमाणात खाणार आहे तेवढी त्यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. मी वापरलेली मिरची तिखट होती म्हणून मी एकच हिरवी मिरची यामध्ये वापरलेली आहे. कधीतरी जेवणात बदल म्हणून मी इथे कधी कधी कांदा वापरून ही भाजी बनवते किंवा लसूण वापरून बनवते. आज लसणाच्या फोडणीत बनवायची होती म्हणून मी इथे मी लसूण वापरलेला आहे. लसूण वापरत असताना भरपूर वापरायचा आणि पालक हा चिरून घेतलेला आहे, म्हणजे बारीक कट करून घेतलेला आहे. त्या पालकचा जो पालक आपण कट करून घेतलेला आहे त्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं, कारण पालकला पाणी सुटतं आणि भाजी जास्त पचपचीत जर झाली तर त्याची चव बदलते. म्हणून पाणी जे आहे पूर्णपणे निथळून आपण कढई त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे.
पालकची भाजी शिजवत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत हाय फ्लेमवरती ही भाजी मी शिजवून घेते. भाजी पटकन शिजते. झाकण ठेवून शिजवून घेतली तरी हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायची. आणि पालकची भाजी जास्त जर शिजली तर त्याची चव थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे पालक हा जास्त शिजू द्यायचा नाही. दोन चमचे मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून त्यामध्ये घातलेली आहे. पालकची भाजी बनवत असताना मुगाची डाळ पटकन शिजते म्हणून त्यामध्ये मुगाची डाळच वापरायची. मुगाची डाळ अगोदर अर्ध्या तासासाठी तुम्ही भिजत ठेवायची आणि ही मुगाची डाळ त्यामध्ये वापरायची आहे. सुरुवातीला लगेच मीठ घालायचं नाही, कारण पालकमध्ये थोडासा खारटपणा असतो, त्यामुळे त्या अंदाजाने भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ नंतर घालायचं आहे आणि त्या अंदाजानंच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा जर मीठ मिठाचा अंदाज जर चुकला तर पालकचा खारटपणा असतो आणि त्यामुळे जास्तच भाजी खारट लागते आणि शिजून भाजी ही कमी होते. त्या अंदाजानं भाजी थोडीशी शिजत आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मी इथे परतून घेत आहे, छान असं परतून घ्यायचं आणि जाडं भरडं शेंगदाण्याचं जे कूट आहे ते यामध्ये घालायचं आहे. ही भाजी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट जे मी घालणार आहे ते असं जाडसर वाटून घ्यायचं आणि ते घालायचं आहे. मी झाकण ठेवलेलं आहे आणि भाजी एक दोन मिनिटासाठी शिजू देणार आहे. झाकण ठेवलं की पाणी जास्त सुटतं, परंतु जास्त नाही, दोन मिनिटासाठी भाजी शिजू दिली तर मुगाची डाळ पण त्यातली शिजेल आणि छान अशी भाजी तयार होईल. दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता की भाजीला पाणी भरपूर असं सुटलेलं आहे. आता हाय फ्लेमवरती हे पाणी भाजी कोरडी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलं की भाजी थोडीशी कोरडी होईल आणि थोडी हाय फ्लेमवरती शिजवून घेतली की त्यातील पार पाणी जे आहे ते पूर्णपणे कमी होईल. मंद आचेवरती शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आणि ते शेंगदाणे जाडे भरडे असे वाटून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे दाताखाली छान लागतात म्हणून हे यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत असताना थोडंसं मी मोठंच कूट करून त्यामध्ये घालते. छान असे तर परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं थोडंसं भाजी कोरडी होते आणि त्यातील जे काही पाणी आहे ते थोडंसं कमी होईपर्यंत भाजी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायचं. भाजी छान अशी कोरडी झालेली आहे, भाजी शिजलेली आहे. झटपट होणारी अशी पालकची भाजी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही या पद्धतीने कधी पालक जर बनवला नसेल तर नक्की बनवून पहा. पालक तर तयार झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.